नमस्कार. आज तारीख एकोणतीस, वार आहे सोमवार. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या तालुक्यामध्ये आज ढगाळ वातावरण राहणार आहे दुपारनंतर, चला तर मग बघूया. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण राहील. अहमदनगर, शेगाव, जळगाव, वाशिम, नांदेड, वाघाळा, लातूरमध्येही लातूरच्या परिसरात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. सोलापूर सोलापूरच्या काही परिसरात ढगाळ वातावरण राहील. अकलूज, सातारा, सांगली, विजयपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर पुढे चंद्रपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. वाशिम वाशिम दुपारनंतर आज म्हणजे संध्याकाळी दहा एक वाजता वाशिमला ढगाळ वातावरण राहणार आहे रात्री. चला तर मग आता पाऊस कुठे पडणार आहे ते आपण बघणार आहोत. दुपारनंतर ताडोबाचा काही परिसर म्हणजे ताडोबाचा जवळपास संपूर्ण परिसर, पांढरकवडाच्या पूर्वेकडचा भाग आणि चंद्रपूरच्या उत्तरेकडच्या भागात पावसाची मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा जो गोंदिया जिल्हा आहे, गोंदियाच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. डोंगरगड येथेही पावसाची शक्यता आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. लांजीचा काही परिसर यामध्ये पावसाची शक्यता आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.